Tasty food by मीनूमध्ये मी मीनाक्षी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करते आणि सोबतच तुम्हाला येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मकर संक्रांती म्हटलं की तिळगुळ हे आलंच. तर तीळ आणि गुळापासूनच आपण बनवणार आहोत, पण ती असणार आहे तिळगुळची वडी. तर खायला अतिशय छान आणि खूप मस्त लागणारी आणि दिसायलाही तितकीच सुंदर दिसणारी अशी तिळगुळ वडी करणार आहोत आपण. आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघून घ्या. तर एक कटोरी मी तीळ घेतले आहेत आणि पाव थोडेसे कमी मी शेंगदाणे घेतले आहेत, तिळापेक्षा थोडेसे कमी. एक वाटी मी जे आपलं सुकं खोबरं असतं ते किसून घेतलेलं आहे. त्याची चव छान लागते जे बाजारात किस मिळतो त्यापेक्षा, म्हणून ते घरी किसून घ्यायचं आणि त्याचा एक वाटी मी किस घेतलेला आहे. वडी त्यामुळे छान चवदार बनते. तर आता सर्वात पहिले आपण आपलं जे शेंगदाणे आहेत ते भाजून घेणार आहोत. शेंगदाणे जेव्हा आपण भाजत असू तेव्हा जाड बुडाच्या पातेल्यातच भाजायचे, मंद आचेवर भाजायचे, म्हणजे ते खरपूस भाजले जातील. तुम्ही बघू शकता इतके छान फुटले आहेत, पण ते जळले अजिबात नाहीये, म्हणजे काळपटपणा त्याला कुठेही आलेला नाहीये आणि छान व्यवस्थित झालेले आहेत. अगदी छान फुटेपर्यंत आपण त्याला भाजलेले आहेत आणि मंद आचेवर बराच वेळ मी भाजले आहेत. आता शेंगदाण्याच्या तुलनेत तीळ पटकन भाजले जातात आणि खूप लवकर भाजले जातात. आणि तिळाचं सुद्धा भाजताना एक लक्षात ठेवायचं की मंद आचेवरच भाजायचे आणि सतत हलवत राहायचे, म्हणजे सगळ्या बाजूनी तीळ छान शेकल्या जातील आणि सोबतच आपल्याला तिळाचा तडतड असा आवाज येतो, तो आवाज येईपर्यंत भाजायचे, त्यापेक्षा जास्त भाजायचे नाही. जर आपण त्यापेक्षा जास्त भाजले तर ते कुठेतरी कडू लागण्याची शक्यता असते, त्यामुळे ही सुद्धा काळजी आपल्याला तीळ भाजताना घ्यावी लागते. त्यानंतर आपण जे खोबऱ्याचं किस केलेलं आहे ते सुद्धा थोडंसं भाजून घेणार आहोत. याला सुद्धा जळू द्यायचं नाही, कारण जर थोडं जरी लागलं तर ते सुद्धा कडवट लागतं. त्यामुळे अगदी मंद आचेवर ह्या सगळ्या गोष्टी भाजायच्या, थोडा वेळ लागला तरी चालेल. तर आता मी इथे तीळ जे आहेत ते जाडसर वाटून घेतले आहेत. तीळ हे जाडसर वाटायचे आहेत आपल्याला आणि शेंगदाणे जे आहे त्याचे छान सालं काढून मी ते बारीक वाटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याचं कूट सुद्धा मी व्यवस्थित त्याचे सालं काढून घेतले आहे. तुमचा फार वेळ न घालवता सालं काढणं ही प्रोसेस किंवा शेंगदाणे हे मी तुम्हाला दाखवलेले नाहीये. तर शेंगदाण्याचं कूट आता तुम्ही बघू शकता आणि हे तिळाचं कूट आहे. तिळाचं कूट हे थोडंसं जाडसर आहे आणि शेंगदाण्याचं जे कूट आहे ते बारीक छान करून घेतलं आहे आपण, छान व्यवस्थित बारीक केलं आहे आणि बाइंडिंग छान येतं. तर आणि आता जे खोबरं भाजलेलं होतं ते सुद्धा, म्हणजे आपल्या तिन्ही गोष्टी इथे आलेल्या आहेत. तर आता आपण फायनली पाक करणार आहोत, पण तत्पूर्वी पाक करण्यापूर्वी लक्षात एक घ्यायचं आहे की आपल्याला खूप जास्त वेळ मिळत नाही पाक केल्यानंतर, त्यामुळे आपल्याला ताटाला तूप हे आधीच लावून घ्यायचं. वेळेवर खूप गडबड होते, त्यामुळे ही स्टेप आपल्याला आधी करून ठेवावी लागेल. तर मी ती केलेली आहे. तुम्ही सुद्धा अगदी पाक तयार करायच्या आधीच आपलं ताट रेडी असलं पाहिजे, म्हणजे आपल्याला ते गरम गरम सगळ्या प्रोसेस कराव्या लागतात. आता आपण 2 ज्या वाटी म्हणजे तीळ आणि शेंगदाणे जे घेतले आहेत त्याच प्रमाणात आपण 1 वाटी इथे गूळ घेतोय, म्हणजे 1 कटोरं जे आहे आपलं मोठं त्याला ते भरून मी गूळ घेतलेला आहे. आणि आता अगदी 2 चमचे म्हणजे 2 टेबलस्पून पाणी यात टाकायचं आहे. आणि सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल की 1 टेबलस्पून मी तूप टाकलेलं आहे. तर तूप सुरुवातीला टाकायचं, त्यानंतर गूळ टाकायचा आणि त्यानंतर आपल्याला आपलं थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदी 2 टेबलस्पून वगैरे पाणी मी याच्यात घातलं आहे. खूप जास्त पाणी अजिबात घालायचं नाही आहे. आणि आता याला सुद्धा मंद आचेवरच होऊ द्यायचं. आता याचंही कारण एकच आहे की मंद आचेवर होऊ देण्याचं कारण की आपला काही जो गूळ आहे तो पातळ ऑलरेडी झालेला आहे आणि काही गूळ जो आहे तो आपला अख्खा राहिलेला आहे. तर ते सतत ढवळत आपल्याला राहायचं आहे आणि सगळ्या गुळाचं पातळ पाणी झालं की मग आपला पाक आपल्याला होऊ द्यायचा आहे. तर जर आपण आधीच गॅस जास्त केला आणि फास्टमध्ये करण्याचा प्रयत्न केला तर काय होईल की जे पाणी झालेलं आहे ते जळून जाईल आणि जे खडे आहेत ते तसेच राहतील. तर आता पाक तुम्ही बघू शकता, छान त्याला एक फेस येतोय वर, इतपत तो झालाय म्हणजे पाक झालाय. फक्त पाकाचं पाणी होणे गरजेचं आहे. पाणी संपूर्ण गुळाचं जे आहे ते पाणी झालं आणि थोडंसं पांढरी लेअर त्याच्यावर आली की आपला पाक झाला असं समजायचं. आता याच्यात तिन्ही कुटं आपण घालून घेणार आहोत. तिळाचं कूट घातलंय, शेंगदाण्याचंही कूट घातलंय आणि जे आपण खोबऱ्याचं किस केलं होतं ते सुद्धा घातलंय. आणि आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून आपलं ताट जे आहे ते रेडीच आहे. आता या स्टेजवर गॅस आपल्याला बंद करून टाकायचा आहे, नाहीतर आपलं हे जे कूट आहे ते जास्त कडक होण्याची शक्यता असते. अगदीच आपलं जेव्हा पाकाचं पाणी होतं तेव्हा गॅस बंद करून टाकायचा आणि हे कूट त्यात घालायचे आणि छान मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आणि आता आपण गरम गरमच हे ताटावर ओततोय आणि गरम गरमच आपल्याला हे थापावं सुद्धा लागेल. तर आता इथे आपण थापून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावून थापू शकता तुम्ही. आणि खूप जास्त गरम असेल तर मग काय करायचं, तर आपल्याला एक वाटी घ्यायची आहे जिचं बूट जे आहे ते अगदी प्लेन असेल अशी वाटी निवडायची आहे आणि त्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्या साह्याने आपण हे सगळं प्रेस करू शकतो. अगदी व्यवस्थित प्रेस होऊन जाईल. हाताने सुद्धा खूप जास्त गरम नाहीये, थोडं कोमट असं आहे, तर हाताने सुद्धा करू शकता किंवा मग जर आपल्याकडे अशी वाटी असेल तर त्या वाटीने सुद्धा आपण प्रेस करू शकतो. प्लेट असेल तर त्याने सुद्धा आपण प्रेस करू शकतो. तर असं सगळ्या बाजूनी समान असं करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर मग आपण आपले आता डेकोरेशन करणार आहोत. तर इथे जे आपल्या वड्या आहेत त्यासुद्धा आपल्याला गरमच पाडायच्या आहे हे लक्षात घ्या, नाहीतर मग तुम्ही नंतर पाडायला जाणार तर होणार नाही. तर आता इथे आपण बदामाचे काप टाकलेले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला वाटीनी प्रेस करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित प्रेस करूनच आपल्याला गरम गरम असतानाच त्याच्यावर प्रेस करायचे, नाहीतर ते आतमध्ये जाणार नाहीत. तर आता हे सुद्धा आपण छान व्यवस्थित प्रेस करून घेतले आहे आणि आता यानंतर मी टाकते आहे थोडंसं खोबऱ्याचं किस. तर हे किस मात्र आपलं जे बाजारात मिळतं ते किस आहे, कारण हे दिसायला सुंदर दिसतं. तर आता हे आपण आता प्रेस करून घेणार आहोत हे सुद्धा आणि छान व्यवस्थित सगळ्या बाजूनी प्रेस केल्यावर त्याच्या गरम गरमच आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. हे सुद्धा लक्षात ठेवणं तितकंच गरजेचं आहे, कारण नाही तर तुम्ही उशीर केला तर मग त्या वड्या पडणार नाहीत. तर अगदीच गरम असतानाच आपल्याला छान वड्या याच्या कापून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, ह्या ज्या वड्या आहेत त्या तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतात. तुम्ही शेवटपर्यंत बघा की मी कशा पद्धतीने ह्या कापते आणि कशा करत आहे. तर गरम असतानाच ह्या सगळ्या गोष्टी अगदी वेळेवर तेव्हाच्या तेव्हा ह्या केलेल्या आहेत सगळ्या गोष्टी आणि नंतर करायला जाणार तर होणार नाहीत. तर आता छान वड्या आपल्या कापून झाल्या आहेत आणि तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर मग मला नक्की कळवा सुद्धा आणि तुम्ही सुद्धा करून बघा आणि कशा लागतात ते सुद्धा मला सांगा. आणि सोबतच जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आपल्या वड्या ज्या आहेत त्या रेडी झालेल्या आहेत. काही वड्या यातल्या जर तुमचा गूळ ढिसर असेल तर तुटण्याची शक्यता असेल, म्हणून शक्यतो चिकट गुळाचा वापर करा. छान वड्या होतील, एकदम मस्त अशा सुरेख वड्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.